आखातवाडे येथे कावेरी सेवा संस्थांतर्फे पुरस्कार सोहळा संपन्न. आखातवाडे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे दिनांक 15 जून 2025, वार रविवार या दिवशी युवा कीर्तनकार जयेशजी महाराज आखातवाडेकर यांच्या मातोश्री स्वर्गीय कावेरीबाई बैरागी यांच्या 16व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आईसाहेब कावेरी सेवा संस्थातर्फे भव्यदिव्य पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये दीपक गिरधर गटरी यांना जनसेवक, आदित्य कन्हैयासिंग परदेशी यांना समाजगौरव, विशाल इंद्रजित राजपूत यांना आदर्श युवा व तसेच गावातील अनेक कर्तृत्ववान महिला आणि ज्येष्ठ कलावंत यांना विविध प्रकारचे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवर प्रेममूर्ती हबप पारस महाराज बनोटीकर, जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब जिबू निपाणे, सरपंच आखातवाडे कल्पना गटरी, उपसरपंच दीपक गटरी, कावेरी संस्था उपाध्यक्ष दगडूसिंग राजपूत, कावेरी संस्था सचिव राजेश बैरागी, रवींद्र माधू गटरी, जितेंद्र राजपूत, शंकरदास बैरागी, रामदास बैरागी व सर्व गावातील ग्रामस्थ, पदाधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. श्री गुरु पारसजी महाराज यांनी खूप छान प्रकारे जनजागृती केली. दारू, गुटखा यासारख्या मद्यपान करून जीवन वाया घालू नका, असा छान संदेश त्यांनी दिला आहे. आईसाहेब कावेरी सेवा संस्थेचा प्रमुख हेतू, आईसाहेब कावेरी सेवा संस्थे फाउंडेशनचे प्रमुख हेतू महाराष्ट्रातील अनेक अनाथ आश्रमांना मदत करणे, तसेच गोमातेची सेवा करणे, जनसेवा व जनसामान्य माणसाला मदत व्हावी एक ना असे बरेच उद्देश घेऊन ही संस्था व फाउंडेशन कार्यरत राहील.